नमस्कार मित्रांनो, काल आपण पाहिलं होतं की एखाद्या रुग्णाला त्या ठिकाणी काय माहिती मिळण्याचा अधिकार आहे आणि ती चर्चा करत असताना आपण हे रुग्णाला त्याचे जे काही वैद्यकीय नोंदी आहेत किंवा अहवाल आहे हा मिळण्याचा देखील त्या ठिकाणी हक्क आहे, म्हणजे ज्याला आपण right to records and reports असं म्हणतो. तर बघा की प्रत्येक रुग्ण आहे किंवा त्याचा देखभाल करणारा व्यक्ती आहे त्याला खालील गोष्टी मिळवण्यास तो पात्र असतो, म्हणजे मूळ किंवा प्रत केस पेपर्स, रुग्णालयाच्या नोंदी, तपासणीचे अहवाल, अधिवासाच्या काळामध्ये त्याच्यावरती जे काही उपचार झालेले आहेत ते सगळे क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये, इन्व्हेस्टिगेशन झालेले आहे ते सगळे क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये, जी काही प्रोग्रेस शीट त्या ठिकाणी केस शीट बनलेली आहे त्या अनुषंगाने त्याची काही संमती घेतलेली असेल, ऑपरेशनच्या नोट्स असतील, ऑपरेशनची फिटनेस असेल, पोस्ट ऑपरेटिव्ह जी काही केअर झालेली आहे त्या संदर्भातली कागदपत्र, त्याचे जे नर्सिंग चार्ट्स, ड्रग चार्ट्स, हे सगळं जे आहे हे रुग्णाला मिळू शकतं. तसंच रुग्ण डिस्चार्ज होत असताना रुग्णाला डिस्चार्ज समरी देणे किंवा मृत्यू झाला असेल तर मृत्यू झाल्यानंतर डेथ समरी हा कागद जो आहे तो डॉक्टर्स बनवत असतात आणि ही सगळी कागदपत्र त्यांना मिळू शकतात. एखादा रुग्ण रुग्णालयामध्ये दाखल असताना त्याला दुसऱ्या एखाद्या तज्ज्ञाकडून मत घ्यायचं आहे, अशा वेळी त्याला ते तात्काळ 24 तासाच्या आत उपलब्ध करून द्यावेत अशी तरतूद आहे. तसंच रुग्ण एकदा का डिस्चार्ज झाला आणि त्याला ही सगळी कागदपत्र आवश्यक असतील तर ती 72 तासाच्या आत एकदा का रिक्विजिशन केलं किंवा विनंती केली की ती सगळी कागदपत्र त्याला उपलब्ध करून द्यावी लागतात. ही सगळी कागदपत्र त्याला फुकट मिळतील का? तर बऱ्याच वेळा ही कागदपत्र त्याला मोफत मिळत नाहीत. ही कागदपत्रासाठी त्याला योग्य ती फी भरून किंवा झेरॉक्ससाठी जो काही खर्च येतो तो भरून त्याला ती सर्व कागदपत्राचं बंच देता येतो. रुग्णाच्या नातेवाईकांना किंवा देखभाल करणाऱ्यांना डिस्चार्ज सारांश किंवा मृत्यू झाल्यास मृत्यू सारांश आणि तपासणी अहवाल जे आहेत हे द्यावे लागतात, बंधनकारक आहे. ज्याने त्यांना पुढचे जे काही कायदेशीर प्रक्रिया असतील हे करणं किंवा सोपस्कार करणं किंवा क्लेम संदर्भातील रिलेटेड काही त्यांचे प्रश्न असतील तर ते मार्गी लावणं किंवा इतर जे काही त्यांच्या ऑफिशियल किंवा कायदेशीर ज्या काही कार्यालयीन ज्या ठिकाणी व्यक्ती काम करत आहे तिथल्या ज्या काही पुढचे सोपस्कार आहेत ते पार पडण्यासाठी ते आवश्यक पडत असतात. हॉस्पिटल व्यवस्थापनाचं हे कर्तव्य आहे की या सर्व नोंदी आणि अहवाल रुग्ण किंवा त्याचे जे देखभाल करणारा नातेवाईक आहे यांना वेळेत द्यावेत आणि संबंधित कर्मचाऱ्यांना या गोष्टी काटेकोरपणे पाळाव्यात असे स्पष्टपणे आदेश द्यावेत. यासाठी बरेचसे संदर्भ आहेत आणि त्यामध्ये केंद्रीय माहिती आयोगाचे निर्णय आहे, मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाचे जे इथिक्स, एटिकेट्स, रूल्स, रेग्युलेशन्स होते 2002चे आणि ते नॅशनल मेडिकल कमिशनने जशाच्या तसे अडॉप्ट केलेले आहेत, त्याचा भाग येतो. ग्राहक संरक्षण कायद्याचा त्या ठिकाणी भाग येतो. आणि यामध्ये बघा की ज्यावेळी हे आपण डिस्कस करतो की रूल्स, रेग्युलेशन, इटिकेट्स 2002 NMCने जे अडॉप्ट केलेले आहे त्यामध्ये परिशिष्ट 3 दिलेला आहे आणि त्यामध्ये वैद्यकीय नोंदीचा नमुना दिलेला आहे आणि तो नमुना देत असताना त्यामध्ये काय गोष्टी त्या वैद्यकीय नोंदीच्या नमुन्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे ते मी तुम्हाला एक एक वाचून दाखवतो. पहिला आहे रुग्णाचं नाव, वय, लिंग, पत्ता, व्यवसाय, प्रथम भेटीची तारीख, प्रकरणाची वैद्यकीय नोंद, त्याचा सारांश म्हणजे समरी स्वरूपामध्ये, संभाव्य निदान, अंतिम निदान, सल्ला दिलेल्या तपासण्या, त्या तपासण्यांचे अहवाल, तपासण्यानंतरचे जे काही अंतिम निदान झालेले आहे ते, सल्ला, पुनर्भेटीची तारीख, ज्या दिवशी हे रेकॉर्ड बनवलं त्याची तारीख, निरीक्षणं काही नोंदवली असतील तर त्या संदर्भात स्पेसिफिक रिमार्क्स आणि ज्याने कोणी हे रेकॉर्ड्स जे आहेत हे मेंटेन करत आहे, बनवत आहे, हे ठेवत आहे त्याची त्या ठिकाणी स्वाक्षरी आणि उपचार करणाऱ्या डॉक्टरांचे नाव आणि त्यांचीही स्वाक्षरी, अशा पद्धतीचं परिशिष्ट 3 यामध्ये हे फॉर्मॅट जे आहे ते देण्यात आलेले आहे. बऱ्याचदा माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली जाते तर ही माहिती आपल्याला द्यावी लागते आणि ही निशाप्रिया भाटिया ही केस जी आहे केंद्रीय माहिती आयोगाकडे चालली आणि त्यामध्ये हा निष्कर्ष देण्यात आलेला आहे. बऱ्याचदा काय होतं की बघा, एखादा त्रयस्थ व्यक्ती रुग्णाच्या ज्या काही नोंदी आहेत या संदर्भात मागणी करत असतो, तर अशा मागणी कुठल्याही त्रयस्थ व्यक्तीला गोपनीयतेचं कारण सांगून नाकारता येतात. परंतु काही बाबी अशा आहेत ज्याला आपण प्रायव्हिलेज्ड कम्युनिकेशन असं म्हणतो, म्हणजेच विशेष अधिकारातील संवाद किंवा गोपनीय संवाद. म्हणजे त्याला असं म्हणलेलं आहे की it is a confidential communication that is legally protected from being disclosed without consent. म्हणजे रुग्णाच्या संमतीशिवाय एखादी माहिती त्याची आपल्याला डिस्क्लोज करता येते आणि त्याला प्रायव्हिलेज्ड कम्युनिकेशन असं म्हणतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हिलेज्ड कम्युनिकेशन काय असतं याविषयी जाणून घेऊया. बघा, निष्कर्ष असा आहे की रुग्णाला त्याच्या सगळ्या नोंदी मिळण्याचा अधिकार आहे. त्या नोंदी तो दाखल असताना 24 तासाच्या आत द्याव्यात. त्या नोंदी तो डिस्चार्ज झाल्यानंतर जर मागणी केली तर 72 तासाच्या आत द्याव्यात. सगळ्या नोंदी देण्यामध्ये कोणताही कसूर करू नये. अर्धवट कागदपत्रे त्यांना देऊ नयेत. अनेक कायदेशीर बाबींसाठी इन्शुरन्स क्लेम, विमा दावे याकरिता किंवा कार्यालयीन कामकाजासाठी त्यांना या गोष्टी ह्या आवश्यक असतात आणि त्या वेळेवर मिळाव्या हा रुग्णांचा हक्क आहे, अधिकार आहे. शक्य झाल्यास मोफत पुरवा, शक्य नसेल तर त्यांच्याकडून विशिष्ट फी जी झेरॉक्सची आहे ती घेऊन आपण त्यांना ही सर्व कागदपत्रे उपलब्ध करून द्यावीत.
आणि या संदर्भातलं जे काही आहे काटेकोरपणे पालन करावं. या संदर्भात आपले जे कोणी स्टाफ असतील यांना आपण जे आहे सूचना कराव्यात. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.